उरण तालुक्यातील बांधपाडा खोपटे ग्रामपंचायततर्फे जनतेच्या कल्याणासाठी विविध योजना, सवलती मोठ्या प्रमाणात राबविण्यात आल्या. सर्व योजनांची ग्रामपंचायतीने अंमलबजावणी सुद्धा केली. महिलांची आर्थिक स्थिती व राहणीमान सुधारावे, उन्नतीस हातभार लागावा, त्यांचे मनोरंजन व्हावे आणि कलागुणांना वाव मिळावा, तसेच विविध कौशल्य आत्मसात करावे या दृष्टिकोनातून खोपटे ग्रुप ग्रामपंचायत मार्फत या विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यासाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हळदी कुंकू समारंभ, महिला सक्षमीकरण कार्यक्रम, महिलांसाठी आरोग्य शिबिर कार्यक्रम आयोजित करण्यात आले आणि यावर्षी प्रथमच महिलांसाठी जागर आपल्या संस्कृतीचा या कार्यक्रमाअंतर्गत पारंपरिक नृत्य, गाणी आणि नाटिका यांचे उत्तम प्रकारे सादरीकरण करण्यात आले. महिलांचे मनोधैर्य वाढावे यासाठी सरपंच विशाखा ठाकूर यांनी स्वतः दोन धार्मिक गाण्यांच्या नृत्यातून सक्रिय सहभाग घेतला. बांधपाडा खोपटेच्या सरपंच विशाखा प्रशांत ठाकूर यांनी उपसरपंच रितेश ठाकूर, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच उपस्थित महिलांचे, ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी त्या म्हणाल्या की कोणीही स्वतःला कमी समजायची आवश्यकता नाही. खेळ असो वा स्पर्धा, त्यात प्रत्येक जण हा विजयी होतो. एखाद्या उमेदवाराला पहिला नंबर, दुसरा नंबर नाही मिळाला तरी निराश होऊ नका. प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. आयुष्यात पुढे जाण्यासाठी अथक मेहनत घ्या, कष्ट करा, त्यानेच सर्वांची प्रगती होईल. महिलांनी कोणत्याही क्षेत्रात पाठीमागे न राहता सर्वच क्षेत्रात पुढे जावे असे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे निवेदक चेतन पाटील, रोशन घरत, जीवन डाकी यांनी केले. Sound system Akshay sound service Khopte यांचे तर CRP, ग्रामसंघ अध्यक्ष, बँक सखी आणि सर्व स्वयंसहायता समूहाचे सहकार्य कार्यक्रमाला लाभले. पर्यवेक्षण रवी सर, रोहन सर यांनी केले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममता बादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.